पानगावचे माजी सरपंच व भाजपचे ज्येष्ठ नेते प्रदीप कुलकर्णी यांचे दुःखद निधन. पानगावचे माजी सरपंच व भाजपचे ज्येष्ठ नेते प्रदीप रामराव कुलकर्णी वय पासष्ट वर्षे यांचे सोमवारी पाच मे रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने सकाळी साडे अकराच्या दरम्यान दुःखद निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर मंगळवारी सहा मे रोजी सकाळी नऊ वाजता सार्वजनिक स्मशानभूमी पानगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांचा त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, सून, नातवंड, दोन भाऊ असा मोठा परिवार आहे. प्रदीप कुलकर्णी हे भाजपचे ज्येष्ठ नेते व स्वर्गीय गोपी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जात होते. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे सिव्हिल सहाय्यक एस आर कुलकर्णी यांचे लहान बंधू होते. तर पानगाव येथील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे ते अध्यक्ष होते.
सांगत असताना दुःख होत आहे. पानगावचे माजी सरपंच तथा विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष सन्माननीय वैकुंठवासी प्रदीप रामरावजी कुलकर्णी आज सकाळी त्यांच्या छातीत थोडंसं दुखलं, उलट्या झाल्या आणि म्हणून हॉस्पिटल हॉस्पिटलला नेण्यात आलं. परंतु हॉस्पिटलला नेण्या अगोदरच त्यांची प्राणज्योत त्या ठिकाणी मावळली आणि ते आज आपल्या सर्वांमधनं निघून गेलेले आहेत. अत्यंत वाईट वाटतंय की एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. एक आमच्या सर्वांचं आधारस्तंभ, सर्वांचे प्रेरणास्थान, ज्यांनी गेल्या दोन चार वर्षापासनं विठ्ठल रुक्मिणी मंदिरचा जीर्णोद्धाराचा एक ध्यासच घेतला होता आणि असं एक व्यक्तिमत्व आज आमच्यामधनं गेलेलं आहे. अत्यंत दुःख होतं आहे. प्रार्थना पांडुरंगाच्या चरणी एवढीच आहे की हे पंढरीश पांडुरंगा, आमच्या आदरणीय प्रदीपजी कुलकर्णी साहेबांना तुझ्या चरणाजवळ जागा दे, तुझ्यात विलीन करून घे, अशीच मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आहे.